आज शनिवार. मारुती या ठिकाणी शेंगा मस्तपैकी खात आहे. वडाच्या झाडाखाली मारुतीचं बघा दर्शन झालेलं आहे. मस्त शेंगा फोडून फोडून खायचं काम चालू आहे. शेंगा खात आहे बघा. मारुतीचं जवळनं दर्शन घ्या. बघा शेंगा फोडून फोडून खायचं काम चालू आहे. बघा खाल्ले आहेत. मस्तपैकी खात आहे. केळ खा धर. केळ इथं ठेवलंय, केळ खा. इकडं शेंगा आणि इथं केळ ठेवलंय बघा. शेंगा हुडकून हुडकून खात आहे बघा, फोडून फोडून. गाताट निम्मे अर्धा शेंगा पटापट भूक भूक लागल्यामुळं उन्हातानात त्यानं शेंगा पाच मिनिटातच धडाधड खाऊन टाकलेला आहेत बघा. गबा गबा. ए हळू खा, जास्त खाऊ नको, हळूहळू खा. आपल्या जवळच आहे, बघायचंय का? इथंच आहे. शेंगा खायचं काम चालू झालेलं आहे. आज शनिवार आहे. मारुतीनं दर्शन दिलेलं आहे. बाचक्या शेंगा, आपला उपवास असतोय. शेंगा बघा खायचं काम चालू आहे. सोलून सोलून बघा फलकाट सगळे बाजूला केलेले आहेत. इथं बघायचं आहे. एवढ्या निम्म्या अर्ध्या शेंगा पाक खाऊन झालेल्या आहेत. धडा धडा खायचं काम चालू आहे. डायरेक्ट लाईव्ह दर्शन पाहायचंय. शनिवारी मारुतीचं आगमन. मारुतीनं शेंगा पाच मिनिटातच धडा धडा खाऊन टाकलेले आहेत बघा. मारुती शेंगा खात आहे. मस्त बाई कुडकुड कुडकुड करायचं काम चालू आहे. इकडे तिकडे लक्ष चालू आहे, कोण येतंय का नाही. मस्तपैकी खाली पडलेलं शेंगदाणं येचून येचून खायचं चाललेलं आहे.
मारुती शेंगा कसा खात आहे पहा. चंदनवंदन गडाच्या पायथ्याला बाळूमामा मंदिरावर वडाच्या झाडाखाली शेंगा ठेवलेल्या आहेत. निम्मार्ध वायच कमी शेंगा होत आलेल्या आहेत. पाच मिनिटातच कडाक्याची भूक लागल्यामुळं फलकाट बघा एका साईडला करून टाकलेले आहेत. थोड्यात आता चार पाच शेंगा राहिलेल्या आहेत. पाच मिनिटातच पूर्ण ताटातल्या शेंगा संपवून फस्त झालेल्या आहेत. केळ निम्मा अर्ध खाल्लेले, अर्ध तिथंच ठेवलंय. तोपर्यंत मी शेंगा आणलेल्या आहेत बघा. काटा काटा फोड. तर तीनच शेंगा राहिलेल्या आहेत. पटकन दर्शन घ्या मारुतीचं. खाऊन झालं की लगेच निघण्याच्या तयारीत आहे. पटकन काम चालू आहे खाण्याचं. मारुती शेंगा कसा काय हुडकून सगळ्या शेंगा बघा त्यानं खाऊन टाकलेल्या आहेत. फलकाटे एका साईडला ठेवलेले आहेत बघा. कडा कडा फोडण्याचं काम चालू झालेलं आहे. थंडी उन्हात इकडं वडाच्या झाडाखाली थंडी लागते तर बाहेर गेल्यानंतर कडक ऊन लागतंय. तर अशा अवस्थेत वातावरणात याला चांगली चपाटून भूक लागलेली होती, त्यामुळं कडकडून शेंगा फोडून टाकलेल्या आहेत. फलकाट बाजूला गेलेले आहेत. आता अर्ध राहिलेलं केळ पण तो घेऊन गेलाय बघा. केळ खायचं काम चालू झालेलं आहे बघा. दोन्ही हातानं कसं काय चाललंय बघा. साल एका साईडला करून टाकली आणि चांगलं खायचं काम चालू झालेलं आहे. केळ पण खाऊन टाकलेलं आहे. शेंगाचा बुकना केलेला आहे आणि केळ पण खाऊन टाकलंय बघा. मारुतीचं आगमन झालेलं आहे. आपल्याला अजिबात भेट नाही तरी पण एका अर्धी शेंगा होती का बघत आहे. माझ्या तर एक फूट अंतरावरच बघायचं या ठिकाणी. माझा पाय इथंच आहे, इथंच आहे आपण आणि इथंच आहे मारुती. या ठिकाणी पाहायचं आपण, इथंच आहे.
पाच फुटाच्या अंतरावर आहे मारुती आणि मी. बघा शेंगा हुडकून खायचं काम चालू आहे. तो आपल्याला भीत नाही, भूक लागली की या ठिकाणी येत असतोय. आणि नेमकं शनिवारीच उपासाच्या दिवशी कसं काय माहीत असेल शेंगा इथं आहेत, केळं आहेत. या ठिकाणी एंट्री झालेले. राहिलेल्या सायलेल्या सगळ्या शेंगा बघा हुडकून काढणार, खाऊन टाकायचं काम चालू झालेलं आहे बघा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बघा शेंगा शेंगा खाऊन झालेल्या आहेत आता. ए खाऊन टाक सगळं. बघा जवळ मारुती आलेला आहे मस्तपैकी. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, चांग भले, बोला चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोल बजरंग बली की जय. जय बाळूमामा, जय श्रीराम. दर शनिवारी वाडाच्या झाडाखाली या ठिकाणी मारुतीचं आगमन होतं, कारण आपला सुद्धा शनिवार आणि एकादश, पांडुरंगाचं एकादश आणि हनुमानाचा शनिवार आपला असतो. नेमका शनिवारी बघा आगमन झालेलं आहे. शेंगा केळ खाऊ खाण्याचं मस्तपैकी काम चाललेलं आहे. शनिवारी येणार म्हणजे येणारच, ह्या नाही शनिवारी मध्ये घ्या, पुढच्या शनिवारी येणारच. आता बघा खाऊन झालेले, आता निघण्याच्या तयारीत निघालेला आहे. खाऊन झालं की बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.